रेड अलर्टनंतर करमाळा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून सगळीकडे पाणीच पाणी झालेले दिसून येत आहे. तालुक्यातील ओढी नाली गच्च भरून वाहत आहेत. करमाळा नगर हायवेवर शौर्या टाउनशिप नजीक रस्त्यावर पाणी आल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच्या रांगा झालेल्या सकाळी सात ते दहाच्या दरम्यान दिसून आल्या. यानंतर मात्र सामाजिक कार्यकर्ते विजय लावंड व सहकाऱ्यांनी प्रशासनाशी संपर्क साधत प्रशासनाला सदरील वाहतुकीची माहिती दिली असता प्रशासनाने तात्काळ जेसीबी लावून रस्त्याच्या बाजूला विनाकारण टाकलेला जो भराव आहे तो भराव जेसीबीच्या सहाय्याने काढून पाण्याला वाट करून दिली असता वाहतूक सुरळीत सुरू झाली. यावेळी सचिन सावंत यांचा जेसीबी तसेच विजय लावंड यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतः पाण्यामध्ये उतरून प्रशासनाला मदत केली. रस्त्याच्या रखडलेल्या कामाने रस्त्याच्या दोन्ही बाजूला विनाकारण मातीचे भराव असल्यामुळे पाण्याला अडथळा निर्माण झाला होता व त्यामुळे सदरील पाणी रस्त्यावर तुंबून राहिले असे यावेळी प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्याचबरोबर येथे लगतच असलेला लावंड वस्ती नजीकचा तलाव तुडुंब पाण्याने भरलेला असून याचा सांडवा निघालेला आहे. सदरील तलाव
बाबा, तुम्ही इकडे बघा.
जर
ओ बाबा, इकडे बघा.
फुटून पाणी बाहेर आले तर त्याखाली असणारे शेकडो एकर जमीन तसेच मानवी वस्त्यांना देखील अडथळा निर्माण होणार आहे. सदरील तलावाची सध्याची स्थिती पाहता आणखी पाऊस पडल्यास सदरील पाणी केव्हाही बाहेर येऊ शकते अशा प्रकारची झालेली आहे. प्रशासनाने यावेळी खबरदारी घ्यावी अशी मागणी येथील रहिवासी तसेच शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
इजावला म्हणून तिथलं हो का, तिथलं काढा पुढं जावा, पुढं पुढं जावा, पुढं हो का, त्याच्या पुढं जावा, इकडं राईटला, लेफ्टला, लेफ्टला बघा इकडे समोर समोर. हा, ती काढा. इजवलाय म्हणून हो का फुटलेला तलाव.
आपल्या आमचा वडा नाही का, मधला वडा?
जी भेट झाली काय आपली झालेला आहे. ही थोपवलं ह्यो असं. हे कवर राहणार असं राहील काही. आणि सांडवा कुठे? पलीकडे वाटतं ते कुठे काय तिकडे तिकडे असं येणार ते.
पलीकडं असणार.
इकडे की ते बघ सांडवा बघा.